गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी Krushi Tantra Niketan Devgad यांच्या आणि प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर यांच्या माध्यमातून आंबा पीक परिसंवाद घेण्यात आला. या परिसंवादाचे मुख्य अतिथी व जागतिक स्तरावर दखल घेतले गेलेले व London Book of World Record प्राप्त माननीय डॉक्टर श्री उत्तम फोंडेकर, मुक्काम कुंभारमाठ, मालवण, सिंधुदुर्ग हे होते. यांनी देवगडमधील सहभागी आंबा बागायतदारांना अर्ली हार्वेस्टिंग देवगड हापूस कसा येऊ शकतो, तसेच कातळ जमिनीवर आपण कसे उत्पादन वाढवू शकतो यावर शेतकऱ्यांना सल्ले व मार्गदर्शन दिले. या चर्चासत्रामध्ये देवगडमध्ये आंबा कलमे लागवड कशी करावी, त्यांचे संगोपन, विशेष म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर करून ऑर्गॅनिक आंबा उत्पादन कसे वाढवावे याविषयी सखोल माहिती दिली. डॉक्टर श्री फोंडेकर हे गेली 20 वर्षे एक फायदेशीर आंबा शेती करत असून गेली 4 वर्षे त्यांनी मार्केटमध्ये सिंधुदुर्गातून पहिली पेटी पाठविण्याचा बहुमान मिळवला आहे आणि यावर्षी ही पेटी 2 नोव्हेंबर 2024मध्ये पाठवून जगात सर्वप्रथम आंबा पेटी पाठवण्याचा रेकॉर्ड ब्रेक केल्यामुळे त्यांची दखल जागतिक स्तरावर घेऊन लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झाली आहे. याचं प्रमाणपत्र व मेडल यांना प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल गोव्याचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री पार्सेकर साहेब यांच्या हस्ते प्राईम ॲग्रिकल्चर अवॉर्ड, तसेच दिल्ली येथे केंद्रीय व सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते बाबू जगजीवन राम अवॉर्ड, तसेच माननीय माजी मुख्यमंत्री श्री नारायणराव राणे साहेब व शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दीपक केसरकर साहेब, आमदार श्री वैभव नाईक साहेब, संसदरत्न सौ सुप्रियाताई सुळे तसेच मालवण सिंधुदुर्ग कृषी विभाग यांनी श्री फोंडेकर यांची पाठ थोपटवून शुभेच्छा दिल्या आहेत. डिसेंबर 2023मध्ये ह्यांना हापूस आंब्यावर संशोधनपर पत्र सादर करून त्यांना मानद डॉक्टरेट PhD पदवी प्रदान करण्यात आली आहे. हा शेतकरी मेळाव्याचा कार्यक्रम वळीवंडे देवगड येथे साई श्रेया हॉल येथे घेण्यात आला. यावेळी देवगड तालुक्यातील 40 आंबा शेतकरी व व्यापारी सहभागी होते. येथे डॉक्टर श्री फोंडेकर व प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर यांनी शेतकऱ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. त्यामध्ये कातळ जमिनीत आंबा लागवड करून सेंद्रिय व रासायनिक पद्धतीने मोहोर संरक्षण कसे करावे याचे मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः अर्ली हार्वेस्टिंग देवगड हापूस व केशर याची जातीवंत कलमे कशी करावी व शेतकऱ्यांनी हे आणि असे तंत्रज्ञान कसे अवगत करावे याविषयी प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्गदर्शन प्रशिक्षणे वेळोवेळी घेतच असतात. याबद्दल काही माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डॉक्टर फोंडेकर व Krushi Tantra Niketan Devgad यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले आहेत, ते पाहावे. हा आंबा परिसंवाद कार्यक्रम श्री सुधाकर सावंत यांच्या व्यवस्थापनाखाली घेण्यात आला होता व देवगडचे 8000 आंबा कलमांचे बागायतदार श्री पारकर साहेब, माजी सभापती श्री सदानंद देसाई, संस्था सचिव श्री दत्ताराम सावंत, श्री प्रकाश सावंत, उपसरपंच श्री निलेश सावंत हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महेश सावंत यांनी केले. तर अशा प्रकारच्या शेती व शेतीपूरक व्यवसाय संबंधी प्रशिक्षण ही ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपात Krushi Tantra Niketan Devgad येथे वेळोवेळी दिली जातात.
या प्रशिक्षणात तुम्हालाही भाग घ्यायचा असल्यास किंवा याविषयी अधिक माहिती हवी असल्यास या क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच कृषीविषयक कुठल्याही समस्या जसे आंबा, नारळ लागवडीविषयी किंवा आपल्या बागेमधल्या कुठल्याही लागवडीविषयी समस्यांची शंका निरसन करायची असल्यास कृषीतंत्र निकेतनशी या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करू शकता. धन्यवाद.